सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 380. लावूनी कहाळा सुखे करीतो सोहळा. लावूनी कहाळा सुखे करीतो सोहळा. साधावीत गेलो जना भय नाही सत्य जाना. साधावीत गेलो जना भय नाही सत्य जाना. गाता नाचता विनोदे टाळ घागरीच्या छंदे. गाता नाचता विनोदे टाळ घागरियाच्या छंदे. तुका म्हणे भेव नाही पुशे तो देव. तुका म्हणे भेव नाही पुढे तो देव. लावूनी कहाळा सुखे करीतो सोहळा. अर्थ, स्वतःबद्दल तुकाराम महाराज म्हणतात, मोठ्या झांजा वाजवून मी आनंदाचा भजनाचा सोहळा सुखाने करीत आहे आणि लोकांना मी अशी साथ देत आहे की अहो, तुम्ही जर हरीचे भजन केले तर तुम्हाला खरोखरच कोणाचेही भय नाही. हरीचे गुणानुवाद गाताना मी पायात चाळ बांधून व हातात टाळ घेऊन त्याच्या तालामध्ये मोठ्या कौतुकाने नाचत आहे आणि पहा पहा, यामध्ये कोणतेही भय नाही आणि देव प्रत्यक्ष सामोरा येत आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 381. मुक्त कसया म्हणावे बंधन ते नाही ठावे. मुक्त कसया म्हणावे बंधन ते नाही ठावे. सुखे करीतो कीर्तन भय विसरले मन. सुखे करीतो कीर्तन भय विसरले मन. देखी जनानास घालू कोणावरी कास. देखी जना नास घालू कोणावरी कास. तुका म्हणे साय देव आहे तैसा आहे. तुका म्हणे साय देव आहे तैसा आहे. मुक्त कासया म्हणावे बंधन ते नाही ठावे. सुखे करीतो कीर्तन भय विसरले मन.
अर्थ. अतीताचा अनुभव घेणारे महाराज म्हणतात, खरोखर येथे बंधनच नाही आणि बंधन म्हणजे काय तेही जेथे कळत नाही असा तो ब्रह्मनिष्ठ, त्याला मुक्त कसे म्हणावे? माझी अशीच सुखस्वरूप स्थिती झाली आहे आणि त्या स्थितीत मी कीर्तन करत आहे. माझे मन भयाला पूर्णपणे विसरून गेले आहे. नाश करण्याला योग्य अशी कोणतीच वस्तू मला माझ्यापुढे दिसत नाही, तर कोणाचा नाश करण्यासाठी मी कास बळकट करून सज्ज होऊ? सर्वतोपरी सहाय्य करणारा देव अद्वैतपणाने जसा आहे तसा आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 382. ओनाम्याच्या काळे खड्डे मांडविले बाळे, ओनाम्याच्या काळे खड्डे मांडविले बाळे, तेची पुढे पुढे काही मग लागली या सोयी, तेची पुढे पुढे काही मग लागली या सोयी. रज्जू सर्प होता तोवरी न कळता, रज्जू सर्प होता तोवरी न कळता, तुका म्हणे साचे भय नाही बागुलाचे, तुका म्हणे साचे भय नाही बागुलाचे. ओनाम्याच्या काळे खड्डे मांडविले बाळे. अर्थ. भय याविषयी बोलताना महाराज एक दृष्टांत देतात. शिक्षक मुलांना धडा शिकवताना समजुतीसाठी खड्डे मांडतो. नंतर मुलांची समजूत पटली की मग त्यांना खड्ड्याचा आधार लागत नाही आणि मुले खड्डे टाकून देतात. खड्ड्यावाचूनही त्यांना आकडे आणि अक्षरे ओळखता येतात. तसेच दोरी ही दोरीच आहे असे जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत दोरीवर सापाचा भास होतो. बागुलबुवा मुळात कोठेही नाही हे कळले तेव्हा त्या बागुलाचे भय राहत नाही. त्याचप्रमाणे संसार मुळात भासच आहे हे कळले की त्याचे भय राहत नाही. अर्थ. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 383. आता पुढे धरी माझे आठवण वैखरी, आता पुढे धरी माझे आठवण वैखरी, नको बडबडू भांडे काही वाहू घेते रांडे, नको बडबडू भांडे काही वाहू घेते अंडे. विठ्ठला विठ्ठल ऐसे सांडोनिया बोल, विठ्ठल विठ्ठल ऐसे सांडोनिया बोल. तुका म्हणे आन तुझ स्वामीची हे जाण. तुका म्हणे आन तुझ स्वामीची हे जाण. आता पुढे धरी माझे आठव वैखरी. आता पुढे धरी माझे आठव वैखरी. अर्थ, महाराज आपल्या वाचेला उद्देशून उपदेश करतात. हे माझे वाचे, इथून पुढे आता हरिनामच सतत स्मरणात धर. हे भांडखोर जीवे, देवाच्या नावावाचून काहीही वावगी बडबड करू नकोस. विठ्ठला हे नाम उच्चारण्याचे सोडून रिकामा राहू नकोस. मला स्वामी जो विठ्ठल त्याची तुला शपथ आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 384. काय नव्हे करिता तुझ आता राखे माझी लाज. काय नव्हे करिता तुझ आता राखे माझी लाज. मी तो अपराधाची राशी शिखा अंगुष्ठ तोपाशी. मी तो अपराधाची राशी शिखा अंगुष्ठ तोपाशी. त्राहे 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 मज कृपी दृष्टी पाहे. त्राहे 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 मज कृपा दृष्टी पाहे. तुका म्हणे देवा सत्य द्यावी आता सेवा. तुका म्हणे देवा सत्य द्यावी आता सेवा. काय नव्हे करिता तुझ आता राखे माझी लाज. काय नव्हे करिता तुझ आता राखे माझी लाज. अर्थ, महाराज देवाला म्हणतात, अरे देवा, तुला कोणती गोष्ट करता येणार नाही असे थोडेसे आहे. म्हणून माझे लज्जारक्षण कर. हे काम तर तुला मुळीच कठीण नाही. मी तर नखशिखांत अपराधी मूर्ती आहे. देवा, माझ्याकडे कृपादृष्टीने पहा आणि माझे रक्षण कर असे मी त्रिवार सांगतो. आता मजकडून खरी सेवा करून घे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 385. वंदीन मी भूते आता अवघीच समस्ते. वंदीन मी भूते आता अवघीच समस्ते. तुमची करीन भावना पदोपदा नारायणा. तुमची करीन भावना पदोपदी नारायणा. गाळोनिया भेद प्रमाण तो ऐसा वेद. गाळोनिया भेद प्रमाण तो ऐसा वेद.
तुका म्हणे मग नव्हे दुजयांचा संग, तुका म्हणे मज नव्हे दुजयाचा संग. वंदीन मी भूते आता अवघेच समस्ते, वंदीन मी भूते आता अवघेच समस्ते. अर्थात स्वतःच्या भावी साधनेबद्दल महाराज म्हणतात, मी आताच्या पुढे सर्वच प्राणीमात्रांना वंदन करीन. अहो नारायणा, सर्व प्राणीमात्र म्हणजे तुमचेच आहात अशी भावना मी धरीन. लहान मोठा हा भेद बाजूला सारून पदोपदी मी सर्वत्र तुम्हाला पाहीन. याविषयी वेद मला प्रमाण आहेत. असे झाल्यावर कोणताही दुजेपणा मनात उत्पन्न होणार नाही. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.